आषाढ महिन्यात येणारी देवशयनी किंवा आषाढी एकादशी आणि कार्तिक महिन्यात येणारी कार्तिक ekadashi किंवा प्रबोधिनी ekadashi. याच एकादशीला देवोत्थानी, प्रबोधिनी, देव उठणी किंवा देवोत्थान ekadashi या नावाने ओळखले जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात. यानंतर सर्व शुभकार्ये सुरू होतात. या 4 महिन्यांना चातुर्मास असे ओळखले जाते. मराठी वर्षात चातुर्मास काळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मास काळाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या ekadashi तिथींपैकी कार्तिकी एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठल दर्शन घेतात. या दिवसापासून तुलसी विवाहाची सुरुवात होते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एका दिवशी तुळशीची श्री कृष्णाशी विवाह लावण्याची पद्धत आहे. तुलसी विवाह केल्यास कन्यादानाचे पुण्य मिळते अशी मान्यता आहे. शालिग्राम आणि तुळशी मातेचा विवाह प्रबोधिनीला रात्री होतो. तुळशी मातेच्या विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते. भारतीय संस्कृतीत तुळशीला फार महत्त्व आहे. श्री विष्णूला तुळस प्रिय असल्यामुळे तिला हरिप्रिया असेही संबोधले जाते. तुळशी वाचून केलेली विष्णूची पूजा व्यर्थ ठरते असे पद्मपुराणात म्हटले आहे. समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर पडले, त्यापासून तुळस या वनस्पतीचा जन्म झाला असे मानले जाते. तुळशी विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रते घेतलेली असतील त्या सर्वांचे उद्यापन करतात. या एकादशीच्या दिवशी दान करणे श्रेष्ठ मानले जाते. एकादशीचे व्रत केल्यास धन, मान सन्मान आणि संतती सुखाबरोबरच अपेक्षित फल प्राप्त होते असा विश्वास आहे. एकादशीचे व्रत केल्यानंतर पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. चातुर्मासात मंगल कार्य करत नाही, त्यामुळे कार्तिकी ekadashi नंतर सर्व मंगल कार्यांना सुरुवात होते.
जय लक्ष्मी माता, मैया जय लक्ष्मी माता, तुमको निस दिन सेवत, तुमको निस दिन सेवत, हर विष्णु विधाता। ॐ जय लक्ष्मी माता।